नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज पंचवीस जून. तर आज हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार काही जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट, काही जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर मग घेऊया याबद्दलची सविस्तर अपडेट जाणून. तर शेतकरी मित्रांनो, आज रत्नागिरी, सातारा घाट, कोल्हापूर घाट, सिंधुदुर्ग, गोव्याचा पूर्व भाग आणि बेळगावच्या पश्चिम भागात मुसळधार ते तुरळक ठिकाणी अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस सक्रिय राहण्याचा अंदाज आहे. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि गोव्याच्या किनारपट्टीच्या भागात तसेच नाशिक घाट, पुण्याचा पश्चिम घाट आणि नंदुरबारच्या पश्चिम भागात मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, आता विदर्भात नागपूरचे उत्तरेकडील भाग, भंडारा, गोंदिया, चंद्रपूरचा काही भाग आणि गडचिरोली येथे मध्यम स्वरूपाचा मेघगर्जनेसह पाऊस होईल. तर तुरळक ठिकाणी जोरदार सरींचीही शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, नाशिक घाट, पुणे घाट, सातारा घाट आणि कोल्हापूर घाट या जिल्ह्यांमध्ये एकशे पंधरा मिलो मिमीपेक्षा जास्त पाऊस होऊ शकतो, म्हणजेच येथे ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. त्यानंतर मुंबई शहर व उपनगर, सिंधुदुर्ग, नंदुरबार, नाशिक, अमरावती, यवतमाळ, वर्धा, पुणे, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, परभणी, हिंगोली, नांदेड, वाशिम, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये पासष्ट मिमीपेक्षा जास्त पाऊस आणि मेघगर्जनेची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, तसेच उद्या अहमदनगर, पुण्याचा पूर्व भाग, साताऱ्याचा पूर्व भाग, सांगली, कोल्हापूरचा पूर्व भाग, सोलापूर, बीड, धाराशिव आणि लातूर या जिल्ह्यांमध्ये पावसाची व्याप्ती कमी राहील.